नमस्कार मित्रांनो, आज आपण तुला पाहते रे या कथा मालिकेचा 19वा भाग बघणार आहोत. कॉंग्रॅच्युलेशन मिस शीतल म्हणत मल्हार तिच्याजवळ गेला. मल्हारने तिच्यासमोर आपला हात केला. शीतलने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि चेहऱ्यावर छोटीशी स्माईल देत तिनेही त्याच्या हातात हात मिळवला. पण त्याच्या हाताचा स्पर्श होताच शीतलच्या अंगातून शहारे निघून गेले. पोटात फुलपाखरे नाचू लागली. तिने लगेचच हात मागे घेतला, पण मल्हार तिथून निघून गेला. आलेल्या क्लायंट्सला सोडायला गेलेला जय आला आणि त्याने शीतलला कॉंग्रॅच्युलेशन केलं. सीमा, दीपा, अभिजित यांनीही शीतलला कॉंग्रॅच्युलेशन केलं. आपल्याला हा प्रोजेक्ट मिळाला आहे ही आनंदाची बातमी जयने शीतलला सांगितली. संपूर्ण ऑफिसमध्ये ही बातमी पसरली. एवढी आनंदाची बातमी मिळूनही शीतल अजूनही मनातून नर्वसच होती. पल्लवी धावतच मीटिंग रूममध्ये आली आणि तिने कडकडून शीतलला मिठी मारली. शेवटी तू करूनच दाखवलीस. शीतलने पण हळू स्माईल देत पल्लवीला मिठी मारली. अगं शीतल, काय झालंय? पल्लवी म्हणाली. शीतल काही बोलणार तेवढ्यातच सगळे एम्प्लॉई तिला कॉंग्रॅच्युलेशन बोलायला आले. सगळीकडे किती आनंदाचे वातावरण होतं, पण शीतलच्या चेहऱ्यावर जरासुद्धा आनंद नव्हता. शीतल फक्त आणि केवळ मल्हारच्याच विचारात होती. बाहेर आल्यापासून मल्हार तिला कुठेच दिसला नव्हता. शीतलची नजर फक्त मल्हारला शोधत होती. काही वेळानंतर जयने सगळ्यांना एकत्र बोलवलं. सगळेजण एकत्र जमले. जय बोलतच होता, पण शीतलची नजर मात्र मल्हारला शोधत होती. तेवढ्यात मल्हार आणि आरती तिथे आले. शीतल मल्हार आणि आरतीला बघायचं टाळत होती, पण मल्हारचं लक्ष फक्त आणि फक्त शीतलकडेच होतं. जयने बोलायला सुरुवात केली. आपल्या कंपनीला दोन मोठे प्रोजेक्ट मिळालेले आहेत, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन, जय म्हणाला. सगळ्यांनी टाळ्या वाजवून मल्हार आणि जयला कॉंग्रॅच्युलेशन केलं. सर, याबद्दल पार्टी तो बनती है. अरे का नाही, आत्ताच आपण पार्टी करणार आहोत, सेलिब्रेशन हे नक्कीच होणार, जय म्हणाला. मल्हार मात्र आज एकदम शांत शांत होता. आरती आणि सीमा एकमेकींशी बोलत होत्या. समीरने सगळ्यांना स्नॅक्स आणि ड्रिंक सर्व केलं आणि म्युझिक सिस्टीम ऑन केली. सगळीकडे पार्टीचा माहोल तयार झाला होता. बरेच जण डान्स करत होते तर बरेच जण स्नॅक्स घेत होते. खूप मस्त पार्टी चालू असताना सुद्धा हे दोन जीव मात्र मल्हार आणि शीतल आपापल्या विचारांमध्ये हरवून गेले होते. सीमाने सगळ्यांना मध्येच थांबवलं.
हे गाईज, मौका भी है और दस्तूर भी है. मल्हार सरांचं तर गाणं झालंच पाहिजे ना, सीमा म्हणाली. काय बोलते सगळं सीमा, माझा मूड नाहीये, मला नाही म्हणायचं गाणं, मल्हार म्हणाला. अहो सर प्लीज म्हणा ना, प्लीज म्हणा ना, सगळेजण म्हणू लागले. ऑफिसमधल्या सगळ्या मुली विनवण्या करू लागल्या, पण मल्हारचं लक्ष शीतलकडे होतं. मल्हारला वाटत होतं शीतल एकदा त्याच्याकडे नजर वर करून बघावी. प्रत्येक जण मल्हारला विनवण्या करत होतं. तेव्हा शीतलने नजर वर करून मल्हारकडे पाहिलं. मल्हारने तिच्याकडे पाहिलं. जणू काही या क्षणाची मल्हार वाट बघत होता. ओके ठीक आहे, मी गातो गाणं, फक्त तिच्यासाठी, मल्हार म्हणाला. काय मी बोलून गेलो श्वास माझा थांबला, मी इथे अन तो तिथे हा खेळ आता संपला. मी स्वतःच्या काळजावर घातलेला घाव हा रोज आतून जाळतो मी वेदनेचा गाव हा. आपुलाच तो रस्ता जुना, आपुलाच तो रस्ता जुना, मी एकटा चालू किती. उरलो हरलो दुःख झाले सोबती, उरलो हरलो दुःख झाले सोबती. ना भरोसा ना दिलासा कोणता केला गुन्हा, जिंकुनी ही खेळ सारा हारते मी का पुन्हा. त्रास लाखो भास लाखो कोणते मानू खरे, कोरड्या त्या पावसाचे ह्या मनावर काचरे. समजावतो या मना, समजावतो मी या मना, तरी आसवे का वाहती. उरलो हरलो दुःख झाले सोबती, उरलो हरलो दुःख झाले सोबती. गाणं गात असताना मल्हार शीतलकडे बघत होता आणि शीतल त्याच्याकडे. गाण्यातले एक एक शब्द मल्हार जणू काही तिच्यासाठीच गात होता. मल्हारच्या गाण्याने शीतलचे डोळे भरून आले. मल्हार तिच्यासाठीच गाणं गात होता हे तिला कळालं होतं. शेजारीच पल्लवी उभी होती. शीतलने पल्लवीचा हात घट्ट पकडला. आता मात्र शीतलला गाण्यातला एक एक शब्द मनावर घाव करत होता.
आता मात्र शीतलला अश्रू अनावर झाले. शीतल पल्लवीला घेऊन वॉशरूमकडे गेली आणि पल्लवीला तिने घट्ट मिठी मारली. शीतलने ढसाढसा रडून घेतलं, खूप रडली. काय झालं तुला शीतल? काय एवढी रडतेस? काय एवढा स्वतःला त्रास करून घेतेस? का मनातल्या भावना बाहेर आणत नाहीस? किती हट्टी आहेस, किती सांगितलं तरी तू कधी ऐकणार आहेस का माझं? पल्लवी शीतलला म्हणाली. नाही सहन होत ग आता, काय करू मी? शीतल म्हणाली. काय करू मी आता म्हणजे? तुला कितीतरी वेळा सांगितलं, पण तुला ते मान्यच करायचं नाही आहे. स्वतःची अवस्था बघितली आहेस का, काय झाली आहे? तू माझी शीतल अशी पहिला कधीच नव्हती, पल्लवी म्हणाली. अगं पल्लवी, तू तर अशी बोलू नकोस ना, शीतल म्हणतच होती. तेवढ्यात दरवाजावर नॉक केलं कुणीतरी. शीतलने आपले डोळे पुसले. पल्लवीने दरवाजा उघडला तर मल्हार समोर होता. मल्हारला बघून शीतलचे पुन्हा एकदा डोळे भरून आले. काय झालं शीतल, तू का रडतेस? मल्हार बोलताच शीतलच्या डोळ्यातून घळाघळा पाणी बाहेर आलं. मल्हारने स्वतःच्या हाताने तिच्या डोळ्यातले अश्रू पुसले. प्लीज अशी रडू नकोस ना, माझ्यामुळे तुला खूप त्रास होतोय ना? बरं ठीक आहे, आजपासून तुला माझ्यामुळे कधीच त्रास होणार नाही. मी खूप चुकीचा वागलो तुझ्यासोबत. मी आरतीशी लग्न करायला हो म्हणतोय. सॉरी, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला. एवढं बोलून मल्हार तिथून निघून गेला. आता तू खुश आहेस ना शीतल? झालं तुझ्या मनासारखं? तुझा नाद सोडून दे, त्या मुलीसोबत लग्न करणार आहेत शीतल. पल्लवी शीतलला म्हणाली. चल आपण घरी जाऊयात, मला घरी जायचं आहे, शीतल पल्लवीला म्हणाली. तेवढ्यात तिथे समीर आला. शीतलताई, जय सरांनी बोलवलं आहे तुम्हाला. चल आले, म्हणत शीतल आणि पल्लवी समीर बरोबर गेली. गाईज, आपल्या कामाचा वर्कलोड वाढला आहे, त्यामुळे आणखी खूप जास्त मेहनत करावी लागेल. तुम्ही तयार आहात ना? जय सगळ्यांना म्हणाला. हो सर, आम्ही तयार आहोत, सगळेजण म्हणाले. चला मग कामाला लागूयात. हातातलं काम संपवून तुम्ही घरी जाऊ शकता. उद्या आपण नव्याने कामाची सुरुवात करणार आहोत. ओके? जय म्हणाला. ओके सर म्हणून सगळेजण आपापल्या कामाला लागले. पल्लवीला मिहीरचा फोन आला. हाय बेबी, कशी आहेस? फ्री आहेस का? मिहीर पल्लवीला म्हणाला. हो बोल ना मिहीर, पल्लवी म्हणाली. अगं माझ्याकडे आज थोडा वेळ आहे, म्हटलं आज बायको बरोबर थोडा वेळ घालवूया. मिहीर पल्लवीला म्हणाला. हो का, आज कसा का वेळ मिळाला डॉक्टर साहेबांना बायकोसोबत वेळ घालवायला? पल्लवी मिहीरला म्हणाली. अगं असं काय करतेस, आज थोडा मला वेळ मिळालाय, चल ना आपण कुठेतरी बाहेर जाऊयात.
मिहीर पल्लवीला म्हणाली, अरे पण शीतल माझ्यासोबत आहे, तिला असं मी सोडून नाही येऊ शकत. पल्लवी बोलताच मिहीरने रागाने फोन ठेवला आणि शीतलला फोन लावला. शीतल जय सरांच्या केबिनमधून बाहेर येत होती. हाय स्वीटहार्ट, कशी आहेस? मिहीर शीतलला म्हणाला. मी मस्त आहे, काय म्हणतोस? आणि ह्या वेळेला तू कसा काय कॉल केलास? तुझी बेबी रुसली की काय तुझ्यावर? शीतल मिहीरला म्हणाली. अगं माझी शीतल, किती भारी आहेस ग तू, लगेच कसं काय ओळखलंस तू? मिहीर शीतलला म्हणाला. हो ना, मग बोल काय झालं ते, जास्त मस्का मारायची गरज नाही. शीतल मिहीरला म्हणाली. अगं शीतल, आज माझ्याकडे थोडा वेळ आहे म्हणून मला पल्लवीला बाहेर घेऊन जायचं होतं, पण ती नाही म्हणते. मिहीर शीतलला म्हणाला. अरे पण का, आम्हाला तर आज ऑफ मिळालाय. बरं ठीक आहे, मी बघते काय करायचं ते, तू ये तिला न्यायला, पाठवते मी तिला. शीतल मिहीरला म्हणाली. शीतल पल्लवीजवळ गेली. अगं चल, तू तयार आहेस ना? शीतल पल्लवीला म्हणाली. चल निघूयात, मी तयारच आहे. तुझं काम झालं का? पल्लवी शीतलला म्हणाली. माझं काम नाही झालं अजून, मला अजून थोडा वेळ लागणार आहे. तू मिहीर सोबत जातेस, मला काही माहिती नाही आणि मी ठीक आहे, माझी काळजी करू नकोस. माझं काम झालं ना मी येईन एकटी घरला. शीतल पल्लवीला म्हणाली. अगं पण शीतल ऐक ना. पल्लवी बोलतच होती तेवढ्यात शीतल म्हणाली, पहिलाच त्याला वेळ मिळत नाही आणि आज मिहीरला वेळ मिळाला आहे तर तू नाही म्हणतेस? तो स्वतः तुला न्यायला येणार आहे ना, मग जा तू, मी सांगते ना. शीतल पल्लवीला म्हणाली. तेवढ्यात पल्लवीच्या डोक्यात काहीतरी विचार आला आणि तिने शीतलला आलेच लगेच म्हणत वॉशरूममध्ये गेली आणि मल्हारला कॉल केला. Hello sir. हो बोल पल्लवी. अगं केबिनमध्ये यायचं ना? मल्हार पल्लवीला म्हणाला. सर माझ्याकडे तेवढा वेळ नाही केबिनमध्ये यायला, म्हणून मी कॉल केलाय. ऐका ना, मी आज मिहीरबरोबर बाहेर जाते. शीतल आज एकटीच स्कूटीवरून घरला जाणार आहे. तिच्यासोबत तुम्हाला वेळ घालवायला हा चांगला चान्स आहे. असं काहीतरी करा की तुम्ही तिच्यासोबत वेळ घालवाल. पल्लवी मल्हारला म्हणाली. Thanks Pallavi, मी करतो काहीतरी. मल्हार पल्लवीला म्हणाला. ओके बाय सर, मला कॉल करून कळवा काय होते ते. Best of luck, bye. Pallavi मल्हारला म्हणाली आणि निघून गेली. मल्हार ऑफिसमधून बाहेर हळूच गेला आणि शीतलच्या स्कूटीचे दोन्ही टायर पंक्चर करून ठेवले.
शीतल जयच्या केबिनमध्ये आज मिळालेल्या प्रोजेक्टविषयी डिस्कशन करत होती. तेवढ्यात मल्हार आणि सीमा तेथे आले. अरे तुम्ही दोघंच, आरती कुठे गेली? जयने विचारलं. अरे तिला काहीतरी काम आलं म्हणून ती निघून गेली. आपण पण निघायचं का? मी खूप थकले, सीमा जयला म्हणाली. अगं पण थोडंच काम उरले, थोडं थांब ना, जय म्हणाला. अरे जय, ती खूप थकले, जा तिला घेऊन, मी बघतो इथलं काम, थोडंसंच तर आहे, मल्हार म्हणाला. बरं ठीक आहे, जातो आम्ही, बाय, म्हणून जय सीमाला घेऊन आपल्या घरी निघून गेला. आता मात्र केबिनमध्ये मल्हार आणि शीतल दोघेच होते. शीतल खाली मान घालून बसली होती. सगळीकडे शांतता पसरली होती. दोघांच्याही मनात एक वेगळीच हुरहुर लागली होती. करूया का आपण कंटिन्यू पुढे, म्हणत मल्हारने शांतता मोडली. हो, शीतल म्हणाली आणि दोघे पण आपापल्या कामात व्यस्त झाले. काम झाल्यानंतर शीतल बॅगेत आपलं साहित्य भरत होती. शीतल, तू मगाशी का रडत होतीस? तुला माझं गाणं आवडलं नाही का? शीतल, तुला खरं सांगू, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे ग, आणि त्या गाण्यातला एक आणि एक शब्द फक्त आणि फक्त तुझ्यासाठीच होता, मल्हार शीतलला म्हणाला. हो का? कशावरून? तुम्ही ते गाणं माझ्यासाठीच म्हणत होता म्हणून? तुम्ही तर लग्न करताना त्या मुलीशी, कोणती आरती काय फिरती तिच्याशी, असं म्हणून शीतल बॅग उचलून केबिनच्या बाहेर येत होते. अगं म्हणत मल्हारने स्वतःच्या डोक्यावर हात मारून घेतला. अगं तूच तर मला नाही म्हणालीस ना, म्हणून तुझ्यासाठीच तर एवढे एफर्ट्स घेतोय मी. काय काय करावे लागणार आहे काय माहिती. दोन्हीकडून माझं मरण होते, पण काही झालं तरी तूच माझी बायको होणार आहेस, असं म्हणत मल्हार सुद्धा तिच्या पाठीमागून बाहेर आला. शीतल स्कूटीजवळ आली. स्कूटी स्टार्ट करायला जाते पण तिचं लक्ष टायरकडे गेलं. अरे देवा, हिला पण आजच पंक्चर व्हायचं होतं का? आणि आज पल्लवी पण माझ्या जोडीला नाही, काय करू मी आता? बरं ठीक आहे, मी टॅक्सी बुक करते, शीतल म्हणत मोबाईलमध्ये टॅक्सी बुक करण्याचा प्रयत्न करत होती. हे सगळं काही लांबून मल्हार बघत होता. मल्हारने समीरला तिच्याजवळ पाठवलं. अहो ताई, काय करताय? तुमच्या स्कूटीचे तर टायर पंक्चर झालेत, तुम्ही कसे जाणार आता घरी? समीर शीतलला म्हणाले. समीर दादा, टॅक्सी बुक करते मी आता, शीतल म्हणाली. अहो ताई, टॅक्सी बुक करायला काहीच अर्थ नाही, आज रिक्षावाले आणि टॅक्सीवाल्यांचा संप आहे, समीर म्हणाला. अरे देवा, कशी जाऊ मी मग घरला, शीतल म्हणत होती. तेवढ्यात मल्हार तिथे आपली बुलेट घेऊन आला. अगं काय झालं शीतल, अजून घरी गेली नाहीस का? मल्हार शीतलला म्हणाला. शीतल नाक फुगवून काही नाही म्हणाली.
अगं पण तुझ्या स्कूटीचे दोन्ही टायर पंक्चर झालेत, मल्हार म्हणाला. दिसते ना मग कशाला विचारताय? शीतल जरा रागातच म्हणाली. अगं अशी चिडतेस कशाला, चल मी तुला सोडतो, तुझी काय हरकत नसली तर, मल्हार शीतलला म्हणाला. हो सर, तुम्ही सोडा ताईला. ताई तू पण जा सरांसोबत, सर सोडतील तुला, समीर म्हणाला. काही नको, जाईन माझी मी, शीतल म्हणाली. अगं संध्याकाळ झाली आता आणि त्यात तू एकटीच आहेस, कशी जाणार? चल मी सोडतो तुला घरी, प्लीज ऐक माझं, चल मी सोडतो घरी, मल्हार म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतलने रागाने त्याच्याकडे पाहिलं. तो सुद्धा एवढंसं तोंड करत प्लीज शीतल म्हणाला. आता मात्र शीतल विचार करू लागली. एक तर संध्याकाळची वेळ होती आणि दुसरं कोणीही नव्हतं. शीतलचा नाईलाज झाला. शीतल मल्हारच्या बुलेटवर नाईलाजाने बसली, पण दोघांच्या मध्ये तिनं बॅग ठेवून मागे सरकून बसली. मल्हारने आरशातून शीतलला पाहिलं. शीतल व्यवस्थित बस, नाहीतर पडलीस तर मलाच म्हणशील मुद्दामून पाडलं म्हणून, नाहीतर गाडी चालवता येत नाही म्हणून, मल्हार म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतलने आपले ओठ वाकडे केले. मल्हार आरशातून बघून गालातल्या गालात हसू लागला. त्या दिवशी तर माझं डोकं स्वतःच्या मांडीवर घेऊन बसली होतीस आणि आज एवढं अंतर ठेवून बसली आहेस, कशी ग तू, म्हणत मल्हारने गाडी स्टार्ट केली. हळूहळू बहरतोय प्रेमाचा प्रवास. कसा असेल मल्हार आणि शीतलचा पुढचा प्रीतीचा प्रवास हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. पुढच्या भागात आपण पुढे काय होणार आहे हे बघणार आहोतच, पण तोपर्यंत बघत रहा Marathi Gunjan Voice या चॅनलवरच्या संपूर्ण लव्ह स्टोरी. तोपर्यंत धन्यवाद.